एकाच खाणीतून निघालेला दगड, एका दगडाची पायरी होत असते आणि दुसऱ्या दगडाचा देव होत असतो. देव झालेल्या दगडाला पायरी झालेल्या दगडानं विचारलं, बाबा आपण एकाच ठिकाणी जन्मलो, परंतु तुझा देव झाला आणि माझी पायरी झाली, याचं कारण काय? त्यावेळेस देव झालेल्या दगडानं सांगितलं की बाबा, टाकीचे घाव सोसल्यानंतरच देव होत असतं. तसं चांगल्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी किंवा मोठेपणा मिळवण्यासाठी फार झिजावं लागतं, फार काही सहन करावं लागतं, तेव्हा त्यावेळेसच चांगलेपणाची प्राप्ती किंवा देवपणाची प्राप्ती होत असते. कारण सहनशीलता ही माणसाच्या जीवनामध्ये फार महत्त्वाची आहे. रामकृष्ण हरी.